आपल्यासोबत नितीनराजे निंबाळकर आहेत. दादा, आणखी एक निवडणूक, आणखी एक जबाबदारी.
आता काय ही निवडणूक तर अ, जनतेनंच हातात घेतली आहे आणि त्यातल्या त्यात अ, मोहिते पाटील पार्टीचा उमेदवार आहे. आज माळीनगरसारख्या गावातनं पासष्ट ते साठ टक्क्याच्या पुढं मतदान आपल्या उमेदवाराला मोहिते पाटील गटात तुतारीला मिळेल.
तुम्ही जी जबाबदारी घेता ती यशस्वीरित्या पार पडते तुमच्या नेतृत्वाखालच्या.
हो, आतापर्यंत माझ्या तीस तीस वर्षाच्या कारकिर्दीत ज्या ज्या वेळेस मी उभा राहतो एखाद्याच्या मागं त्याचा विजयच करून आणतो मी. माझी एक खासियतच आहे.
काय ह्या निवडणुकीत चित्र कसं आहे मग?
ह्या निवडणुकीत आमचं दोन्ही बी गण विक्रम मतानं येणारच आहे इथं, पण आमचा जिल्हा परिषदचा नऊ गटापैकी एक नंबरनं आमचा उमेदवार निवडून येणार हे आज मी सांगतो.
दादा, परंतु नि उमेदवाराच्या बाबतीत जरा साशंकता होती सुरुवातीच्या काळात, सगळे मतभेद मिटलेत का?
हो, सगळे मतभेद मतभेद बंगल्यावरून एकदा ठरलं की मतभेद नसतेतच कुणाचं.
बर.
आमच्यात कसं असतं, एकदा शिवरत्नावरून आदेश आला सगळे मिळून एका जीवान काम करते ज्या त्याच्या मार्गाने.
आता मतदारांपर्यंत सर्व उमेदवार पोहोचलेत, मतदारांच्या काय भावना आहेत मत उमेदवारांविषयी?
का नाही, एक नंबर उमेदवाराच्या निवडी केलेत म्हणून मतदाराची भावना आहे, आम्हाला सांगायला सुद्धा गरज नाही, एवढा उत्साह आहे मतदारात.
बर. मग विजयी गुलाल.
नऊ तारखेला खेळणारच ना मोठ्या प्रमाणात.
Thank you.